जुन्या मित्राला जेलमध्ये पाठवण्यासाठी अल्पवयीन मुलीने दुसऱ्या बॉयफ्रेंड सोबत सामूहिक बलात्काराची फिल्मी स्टाईल स्टोरी रचल्याची खळबळजनक घटना बारामतीमधून समोर आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार दिनांक तेरा सप्टेंबर रोजी बारामतीमधील सामाजिक कार्यकर्ते मच्छिंद्र टिंगरे यांना अल्पवयीन मुलीने फोन करून तिच्यावर सामूहिक बलात्कार झाल्याचे सांगितले. एका उसाच्या शेतात नेऊन त्या मुलाने आणखी तीन मुलांना बोलावून घेत माझ्यावर सामूहिक अत्याचार केल्याचे म्हटले. त्यानंतर टिंगरे यांनी वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांना याची माहिती दिली. त्यानंतर पोलीस यंत्रणा कामाला लागली. मुलगी अत्यंत हुबेहूब कथानक करत होती. अगदी ती फोनवर बोलत असताना रडत होती. त्यामुळे तिच्यासोबत असा काही प्रकार घडला असल्याचं नाकारता येत नव्हतं. वरिष्ठ पोलिसांनी देखील याची गंभीर दखल घेतली. अल्पवयीन मुलीला महिला पोलीस कर्मचाऱ्यांच्या मार्फत विश्वासात घेतलं. तिच्याकडे विचारपूस करण्यात आली, परंतु अल्पवयीन मुलगी प्रत्येक वेळी वेगवेगळी उत्तरं देत होती. महिला अत्याचाराच्या या घटनेमुळे पोलीस यंत्रणा देखील सतर्क झाली होती. या प्रकरणात अजित पवारांनीही तातडीने कारवाई करण्याच्या सूचना दिलेल्या होत्या. त्यामुळे बारामती पोलीस आणखीनच दडपणाखाली आले. पोलिसांनी सीसीटीव्ही पाहणी करत तपास सुरू केला. मात्र मुलगी प्रत्येक वेळी आपले म्हणणे बदलत होती. पोलीस वारंवार सांगूनही आणि विचारपूस करूनही अल्पवयीन मुलगी प्रश्नांची उत्तरे देत नव्हती. अल्पवयीन मुलगी ही पोलिसांची दिशाभूल करत असल्याचं पोलिसांना संशय आला. महिला पोलीस कर्मचाऱ्यांनी अल्पवयीन मुलीला विश्वासात घेऊन विचारपूस केल्यानंतर सर्व फिल्मी स्टाईल कथानक समोर आलं. पहिल्या मित्राला जेलमध्ये पाठवण्यासाठी एका मालिकेतील घटना बघून दुसऱ्या मित्रासोबत सोबत सामूहिक बलात्काराचा बनाव रचल्याचं मुलीने अखेर पोलिसांना सांगितलं.